अनुभवी एवं हाई क्वालिफाइड स्टाफ के साथ इफेक्टिव स्टडी एनवायरनमेंट देने वाली इंस्टीट्यूट यानी IIN institute, third floor, Gulshan tower, Jaystambh square, Amravati. संपर्क 7620533664.
अब आपके सपनों की उड़ान को पंख लगाएगा IIN.
Shri क्षेत्र कौंडण्यपूर येथील आई रुक्मिणीच्या पालखीचे राजापेठ चौकात आगमन होताच युवा स्वाभिमान पक्ष पदाधिकारी वतीने शानदार स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार रवी राणा यांनी पालखीचे विधिवत पूजा अर्चना करून पालखी खांद्यावर घेतली.
पाऊले चालती पंढरीची वाट. 430 वर्षांची परंपरा असलेल्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील माता रुक्मिणी पालखी श्री क्षेत्र पंढरपूर येथे रवाना झाली आहे. युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने स्थानिक राजापेठ चौकात या पालखीचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम आमदार रवी राणा यांनी पालखीचे पूजन केले. पालखीसोबतच पायदळ चालणाऱ्या वारकऱ्यांचे पाय धुवून आणि त्यांचे चरण स्पर्श करून प्रत्येक वारकऱ्याला पुष्पहार घालून आमदार रवी राणा यांनी त्यांचे स्वागत केले आणि आशीर्वाद घेतले. त्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करून पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. डीजेवर विठ्ठल गीते लावण्यात आली व संपूर्ण वातावरण भक्तिमय करण्यात आले. वारकरी संप्रदाय, संस्कृती व परंपरा जोपासणारा असून भक्ती व शक्तीचा अनोखा संगम या ठिकाणी दिसत असून यावर्षी पुरेसा पाऊस पडून शेतकरी सुखी, समाधानी व समृद्ध व्हावा असे साकडे यावर्षी आमदार रवी राणा यांनी श्री विठ्ठल चरणी घातले व सर्व वारकऱ्यांना पुढील सुरक्षित प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. आमदार रवी राणा यांनी स्वतः पालखी खांद्यावर घेऊन मार्गक्रमण केले व श्री विठ्ठल चरणी सेवा अर्पण केली.
कौंडण्यपूर ते पंढरपूर 430 वर्षाचा इतिहास हा दरवर्षीप्रमाणे आमचं सौभाग्य आहे की राजापेठ चौकामध्ये अमरावतीमध्ये त्यांचा सन्मान सत्कार करण्याची संधी मला मिळते आणि मातेला एवढीच प्रार्थना करतो की अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी, अमरावती जिल्ह्याच्या हितासाठी आज अमरावती जिल्ह्यामध्ये जे काही घडलं मातेच्या कृपेने अजून चांगलं या जिल्ह्याचं हो, महाराष्ट्राचं हो, देशाचं हो आणि पंढरीच्या रायाच्या चरणीसुद्धा प्रार्थना करतो की सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदो आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदमय वातावरण राहो.
समाजसेवक, शेतकरी पुत्र, उद्योजक नितीन कदम यांना संकल्प बहुउद्देशीय संस्था अमरावती व मित्र परिवार वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
11 जून रोजी मनपा अतिक्रमण विभागाने राजापेठ परिसरातील जुनी टॉकीज परिसरात अवैध अतिक्रमण कारवाई केल्याचा आरोप आता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेने केला आहे. कोणालाही नोटीस न देता पोलिसांचा धाक दाखवून कारवाई केल्याचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. लोकांना पकडून मारहाण करून अवैध अतिक्रमण कारवाई केल्याचा आरोप निषेध सिंग जोध सह इतर पदाधिकाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रियेतून स्पष्ट केले आहे.
बैठकीला सुरुवात करतो.
आज पत्रकारांना इथे बोलवण्याचं कारणच हे आहे की आजपर्यंत या जागेबाबत अनेक काही बातम्या येऊन गेलेल्या आहेत आणि या बातम्या ज्या काही आलेल्या आहेत या बातम्या या वस्तींच्या विरोधात आलेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं या वस्तीची परिस्थिती जाणून घेण्याकरता आजची पत्रकार परिषद आपण या वस्तीमध्ये घेतलेली आहे. 11 तारखेला, या महिन्याच्या 11 तारखेला महानगरपालिकेने या वस्तीला कुठल्याही प्रकारची नोटीस न देता या वस्तीतल्या लोकांना 50 वर्ष झाले इथे राहणार, काही जणांचा जन्म इथेच झाला, काही जणांचा मृत्यू पण इथेच झालेला आहे. तर अशा परिस्थितीत अशा वस्तींना कुठल्याही प्रकारची नोटीस न देता अतिशय जलद गतीने तात्काळ पद्धतीने महानगरपालिकेने बेसावध वस्तीवर बुलडोजर चालवला. आजपर्यंत या वस्तीचा जर इतिहास बघितला आपण तर अमरावती महानगरपालिका बनण्याच्या अगोदर जेव्हा अमरावती नगरपंचायत होती अशा परिस्थितीमध्ये अमरावतीचं नगरपंचायतीचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झालं. या रूपांतर होताना जेवढे काही अमरावती शहरातले गैर मालमत्ता धारक जे होते या मालमत्ता धारकांना नोटीस बजावण्यात आल्या.
अमरावती मध्यवर्ती बस स्थानक येथे गेल्या 35 वर्षापासून प्रवाशांच्या सेवेत संत श्री सीतारामदास बाबा पानपोई सुरू करण्यात आली. स्वर्गीय चुन्नीलाल मंत्री यांनी या उपक्रमाची सुरुवात केली असताना त्यांच्या पश्चात आजही या ठिकाणी उत्कृष्ट सेवा सुरूच आहे. येथे पानपोईच नाही तर दररोज लाडू मठ्ठाचे वितरण सुद्धा केले जातात. दररोज हजारो प्रवासी येथे पिण्याच्या पाण्याचा आणि प्रसादाचा लाभ घेत आहे. चुन्नीलाल मंत्री यांच्या पश्चात आता सायत येथील गोपीदास राठी हे आपल्या मित्रासोबत पानपोई उपक्रम उत्तमरित्या सांभाळीत आहे.
100 दिन रोज ही मट्ठा मट्ठा है, शरबत है, सुबह प्रसाद है, ढोकला, जलेबी, बालूशाही, पोहे, चने, रोज ही बटता है.
रोज रोज वाटप होता.
हीच उत्कृष्ट समाजसेवा पाहून शनिवार सकाळी समाजसेवक चंद्रकुमार उर्फ लप्पीसेठ जाजोदियासह सुश्री मंगलाश्री जी यांनी सदिच्छा भेट देऊन सर्वांचे अभिनंदन केले. ते सेवा देणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना चंद्रकुमार जाजोदिया यांच्या हस्ते भेटवस्तू प्रदान करून सर्वांचे अभिनंदन करण्यात आले. 101 राजन भरून दररोज पाणी वाटप करून हजारोंची तहान भागवणाऱ्या या समाजसेवी कार्यक्रमाचे चंद्रकुमार जाजोदिया आणि सुश्री मंगलाश्री यांनी आपल्या प्रतिक्रियेच्या माध्यमातून अभिनंदन केले.
जय गुरुदेव. सद्गुरु परम पूज्य गुरुवर्य संत सीतारामदास जी बाबा के यहाँ पर लगभग गत 35 वर्षों से ये जल सेवा का यहाँ पर वितरण हो रहा है और पहले ये जो चुन्नीलाल जी मंत्री, इनके ये बाबूजी संभालते थे और आज आदरणीय श्री गोपाल दास जी राठी सायत वाले और उनकी उन्होंने कहा कि उनके 80 लोगों की उनकी टीम है और बहुत कुछ तो यहाँ पर 70 वर्ष जिनकी आयु है उम्र वाले लोग भी यहाँ पर सेवा दे रहे हैं और धूप में सेवा दे रहे हैं। तो ये बहुत ही सराहनीय कार्य है और ये सदगुरु की कृपा ही है जो उनसे ये कार्य करवा रही है। और आज यहाँ पर हमारे बीच में यहाँ पर इस पानपोई पर लप्पी सेठ जी जाजोदिया भी आए हैं, ओमभाऊ चांडक उनकी तो यहाँ पर सेवा रहती है, देवड़िया भाभी भी यहाँ पर है। तो बहुत खुशी की बात है कि जल सेवा यहाँ पर हो रही है और बहुत ही पूरा शहर नहीं, अमरावती शहर नहीं, अमरावती जिला, पूरा विदर्भ यहाँ पर पानी की सेवा उसको मिलती है यहाँ पर। तो बहुत खुशी की बात है और ये सदगुरु की कृपा ही है जो निरंतर सेवा चलती है और सदगुरु के चरणों में प्रार्थना है कि निरंतर सेवा चलती रहे। माहेश्वरी समाज के लिए बहुत बड़ी उपलब्धि है कि आज सभी माहेश्वरी समाज, पूरा समस्त हमारे देश के, भारत देश के सभी समाज, माहेश्वरी समाज को मैं महेश जयंती की बहुत बहुत हार्दिक बधाई देती हूँ।
सर्वप्रथम सभी को आज महेश जयंती की शुभकामनाएं देता हूँ। बड़ा ही शुभ दिन है यह भारत के इतिहास में। पूरा माहेश्वरी समाज पूरे भारत में ही नहीं, पूरे विश्व में अपने अलौकिक कर्मों से, अपनी सेवा भावना से, अपनी उद्योग भावना से, अपनी व्यापार की भावना से, अपनी सहकार्य की भावना से पूरे विश्व में प्रसिद्ध और अपने कर्म के बल पर जिस समाज ने अपनी एक पहचान अलग बनाई है, ऐसे समस्त महेश्वरी बंधुओं को मैं नमन करता हूँ। आज मुझे यहाँ पर इस पानपोई पर बस स्टैंड के, अमरावती का जो मुख्य बस स्टैंड है मालटेकड़ी के सामने, वहाँ आने का सौभाग्य प्राप्त हुआ। यहाँ पर मुझे गोपाल भाऊ राठी और उनके परिवार ने बताया, सब 80 सहयोगी उनके साथ यहाँ कार्यरत है। पूरा समाज अद्भुत है। प्रतिदिन करीब 14,000 लीटर पानी का यहाँ पर लोगों को बहुत ही शास्त्रोक्त ढंग से ठंडा करके पिलाया जाता है। मैं गोपाल भैया, पहले में यह गोपाल भाऊ राठी और पूर्व में यह हमारे स्वर्गीय चुन्नीलाल जी मंत्री द्वारा इसे पूरी टीम के साथ चलाया जाता था। यहाँ पर हमारे संतों का आशीर्वाद है, मंगलाश्री जी यहाँ उपस्थित है। यहाँ पर आज प्रसाद का भी मैंने आनंद लिया। सबकी सेवा अद्भुत है, अतुलनीय है, अकल्पनीय है।
बात कर सहयोग।
मैं सबको प्रणाम करता हूँ। धन्यवाद।
मैं ओम प्रकाश चांडक सीताराम बाबा पानपोई के लिए बहुत बहुत सभी लोग जो आते हैं यहाँ पे, पिछले 35 सालों से ये अविरत सेवा चल रही है सीताराम बाबा की।
आशीर्वाद से और यहाँ पहले चुन्नीलाल जी मंत्री पूरा ये पानपोई का ये सब संभालते थे। हम लोग सहयोगी यहाँ काम करते थे। गोपाल बाबू राठी सहायत वाले और उनकी पूरी टीम यहाँ पे सेवा देती है। साथ में उनके 80 लोग दिन रात यहाँ पे आते हैं और 24 घंटे पानपोई चलने वाली ये अमरावती नहीं, पूरे विदर्भ की एकमेव पानपोई है। हमारे लिए बहुत खुशी की बात है। आज हमारे बीच में लप्पी भैया जाजोदिया, सुश्री मंगलाश्री जी वो भी यहाँ पधारी है और ये पानपोई अविरत चल रही है। पिछले 35 साल से सीताराम बाबा के आशीर्वाद से चल रही है। धन्यवाद।
यावेळी महेंद्र भुतडा, समाजसेवक ओमप्रकाश चांडक, रमेश मालानी, प्रदीप मुंदडा, योगेश करवा, रिद्दीपूरवाले ओमप्रकाश चांडक, ओमप्रकाश अग्रवालसह अनेक सेवाधारी उपस्थित होते.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम। ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
Dharni शहरच्या काही भागामध्ये मधवा नदीतील दूषित व गढूळ पाणी पुरवठा होत असल्याचे सिटी न्यूज चॅनलवर बातमी प्रसारित झाल्याची नगरपंचायत कार्यालयाला माहिती मिळताच धारणी नगरपंचायत मुख्याधिकारी माळी व अमीन शेख यांनी सार्वजनिक विहिरीची तत्काळ पाहणी केली. तसेच विहिरीच्या काठावर व बाजूला साचलेल्या मधवा नदीतील पाणीला तत्काळ JCB Poclain मशीनद्वारा खराब पाणी निकासी करण्यात आले. तसेच संपूर्ण विहिरीचा उपसा करून गढूळ पाणी फेकण्यात आले व नवीन पाण्यात ब्लिचिंग टाकूनच स्वच्छ पाणी पुरवठा धारणीकरांना करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी माळी यांनी सिटी न्यूजला सांगितले.
हा.
नगरपंचायतची मधवा नाल्याजवळची जी विहीर आहे त्यामधून गेल्या 5-6 दिवसापासून डीपी जाळी असल्यामुळे पाणी पुरवठा बंदच आहे. त्यामधून कुठल्याही प्रकारचे दूषित पाणी सोडण्यात आलेलं नाही आहे. ज्यावेळेला पाणी सोडलं त्यावेळेला लोकांना त्याची पूर्वकल्पना दिली होती की हे पाणी पिण्यायोग्य नाही आहे, हे तुम्ही सोडून द्या. आणि नदीजवळ विहिरीजवळ त्या नदी मधवा नाल्यामध्ये जे काही पाणी थांबलेलं होतं ते आता JCB लावून सध्या ते पाणी मोकळं करण्याचं काम सुरू आहे आणि पाणी पुरवठा शुद्ध झाल्यानंतरच योग्यरित्या पाणी पुरवठा सुरू होणार.
आणि याचे सर विहिरीमध्ये जे साचलेलं पाणी आहे, खराब पाणी,
ते खराब पाणी आपण उपसा करून बाहेर सोडून देणार आणि त्यानंतर बोरचं पाणी शुद्ध पाणी त्यामध्ये भरणार, ब्लिचिंग टाकून शुद्ध करून ते पाणी नंतरच आपण पिण्यासाठी सोडणार.
तसेच वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणा व जुन्या ट्रान्सफर बिघाड झाल्यामुळे 8 दिवसांपासून कब्रस्तान एरिया मांडवा रोडची लाईन बंद ठेवण्यात आली आहे.
ये साफ सफाई 7 दिन से पानी नहीं आ रहा है वार्ड में और कुएं में गंदा पानी, इसलिए नगर पंचायत के लोगों ने काम चालू किया है, उनका बहुत बहुत धन्यवाद। माली साहब और CO sir, माली साहब और अमीन सर का बहुत बहुत धन्यवाद। इन्होंने ये देख के गंदा पानी आ रहा है इसलिए इन्होंने काम चालू किया है, लेकिन MEC DP जल गई है, इसका काम अभी चालू नहीं हुआ है। जल्द से जल्द चालू करे और वार्ड के लोगों को पानी देने का काम करे। बहुत बहुत धन्यवाद। लाइन वालों ने जल्दी से जल्दी डीपी बिठाना चाहिए, मैं ऐसी उनसे अपेक्षा करती हूँ, जल्दी से जल्दी काम करे।
धारणी उपजिल्हा रुग्णालयात घडलेल्या वंदना कासदेकर गरोदर माता मृत्यू प्रकरण चांगलेच गाजले आहे. या घटनेची चौकशीची माहिती आतापर्यंत मीडियासमोर स्पष्ट न केल्याने या घटनेवर आता संशय व्यक्त केला जात आहे.
धारणी तालुक्यातील 31 मेच्या दिवशी उपजिल्हा रुग्णालयात वंदना कासदेकर माता व बालमृत्यू प्रकरण आता सुद्धा गाजतच आहे. मेळघाटातील माता व बालमृत्यूला धारणी तालुक्यातील तसेच उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत तज्ज्ञांनी नुसतं खेळ समजला आहे. मेळघाटातील दौऱ्यावर येणाऱ्या आरोग्य मंत्रींपासनं तर आरोग्य संचालक तसेच उपसंचालक, सिव्हिल सर्जन यांनी सुद्धा चुप्पी साधून यावर मीटिंग आयोजित करून चौकशी केली का असा प्रश्न आता निर्माण होत आहे. मेळघाटातील जनतेला संपूर्ण प्रक्रियाबद्दल माहिती द्यायची असली तर मेळघाटातील संपूर्ण पत्रकारांनाही सोबत व विश्वासात घेऊन संबंधित अधिकारी यांना मृत वंदना कासदेकर माता व बालमृत्यू प्रकरणी काय चौकशी केली याची माहिती सुद्धा मीडिया पत्रकार समोर स्पष्ट केले नाही. या घटनेने मेळघाटातील आदिवासी जनता आता सुद्धा संभ्रमात असल्याचे दिसून येत आहे.